हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं smart homemaker Marathi vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. छोटेसे रंगीबेरंगी काहीसे गुलाबासारखे दिसणारे, छोट्याशा पाकळ्या असणारे नाजूक आकर्षक फूल म्हणजे chini gulab. या चिनी गुलाबाला आपण china rose किंवा portulaca असंही म्हणतो. आजच्या या व्हिडिओमध्ये चिनी गुलाबच्या प्लांटची देखभाल कशी करायची, त्याचप्रमाणे चिनी गुलाबाला भरपूर फुले येण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चिनी गुलाबाचे प्लांट किंवा कटिंग लावताना कुंडी पसरट टोपलीसारखी घ्यायची. अशा टाईपच्या कुंडीमध्ये झाड छान पसरते आणि सुंदर दिसते. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, एका टोपलीसारख्या कुंडीमध्ये मी chini gulab लावलेला आहे. अतिशय छान पसरला आहे आणि सुंदर दिसत आहे. कुंडीमध्ये माती भरताना त्यामध्ये वाळू, शेणखत, कंपोस्ट हे मिक्स करायचं. त्यामुळे मातीचा पोत चांगला राहतो आणि झाडांची वाढसुद्धा जोमाने होते. चिनी गुलाबाच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश. चिनी गुलाबाला चार ते आठ तास उन्हाची गरज असते. कुंडीत झाड लावल्यानंतर अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी भरपूर सूर्यप्रकाश येतो. जेवढा सूर्यप्रकाश जास्त तेवढीच फुलेसुद्धा जास्त प्रमाणात येतात. या झाडाला पाणी देताना सुद्धा विशेष काळजी घ्यायची. पाणी देण्याच्या आधी कुंडीतील माती चेक करायची. कुंडीतील माती कोरडी झाली असेल तरच पाणी द्यायचं, कारण जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर या झाडाची मुळे कुजतात. chini gulab हे एक अतिशय लो मेंटेनन्स झाड आहे, त्यामुळे या झाडाला विशेष नियमित खते देण्याची आवश्यकता नाही. परंतु कुंडीतील मातीचा कस टिकून राहावा, झाडाची वाढ व्यवस्थित व्हावी आणि भरपूर फुले यावीत यासाठी महिन्यातून एकदा कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट यासारखी सेंद्रिय खते द्यावीत. चिनी गुलाबच्या बियासुद्धा उपलब्ध होतात, पण बिया लावून त्यापासून फुले येण्यासाठी बराच कालावधी जातो. त्याऐवजी प्लांटच्या अशा वाढलेल्या ब्रांचेस आहेत त्या कट करून त्या कटिंग्स आपण वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये लावू शकतो. या ठिकाणी एका मातीच्या छोट्याशा मडक्यामध्ये मी एक छोटी कटिंग लावली होती, त्याचा अतिशय छान प्लांट तयार झालेला आहे. अशा प्रकारे चांगल्या वाढलेल्या प्लांटच्या हेल्दी कटिंग्सपासून आपण अनेक प्लांट लावू शकतो. चिनी गुलाबाला किडीचा प्रादुर्भाव हा शक्यतो होतच नाही, परंतु आपल्या गॅलरीमध्ये इतरसुद्धा फुलझाडे लावलेले असतात. त्या झाडांवर जेव्हा मावा यासारखे कीटक पडतात तेव्हा या झाडाला माव्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा वेळी जर माव्याचा प्रादुर्भाव झालाय असं आपल्याला आढळलं तर त्यावरती निंबोळी अर्काची फवारणी करून घ्यायची, त्यामुळे मावा लगेच आटोक्यात येतो.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये या प्लांटच्या कुंडीमध्ये पाणी साठून राहणार नाही याची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण कुंडीमध्ये जर पावसाचं पाणी साठून राहिलं तर या झाडाची मुळे कुजतात आणि आपलं झाड पूर्णतः खराब होऊ शकतं. या प्लांटला फुले येऊन गेल्यानंतर या प्लांटची छाटणी जरूर करावी. अशा प्रकारे हे प्लांट लो मेंटेनन्स जरी असले तरी काही गोष्टींची तर आपण काळजी घेतली, त्याचप्रमाणे या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला, कसदार माती वापरली, अधूनमधून कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर केला तर आपल्यासुद्धा चिनी गुलाबाला भरपूर फुले येतात आणि आपले प्लांटसुद्धा जोमाने वाढते. मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचेच इन्फॉर्मेटिव्ह कुकिंग, गार्डनिंग, ट्रॅव्हलिंग आणि लाईफस्टाईल रिलेटेड व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.